मंडळी, माढा आणि सांगली लोकसभा मतदारसंघात रोज एक नवीन ट्विस्ट येतोय. माढ्याचं आपण काल जाणून घेतलंच, पण सांगलीच्या जागेबद्दल बोलायचं झाल्यास अपक्ष उभे राहिलेल्या vishal patil यांना आता वंचित बहुजन आघाडीनं पूर्ण पाठिंबा जाहीर केलेला असून विशाल पाटलांची ताकद द्विगुणित झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपच्या संजय काका पाटील आणि ठाकरे गटाच्या chandrahar patil यांच्या गोटात चिंतेचं वातावरण पसरलं आहे. पण मागच्या निवडणुकीतला वंचित समाजाचा रोल पाहता vishal patil हे काँग्रेस नेत्यांचं समर्थन, वैयक्तिक क्रेज आणि आता मिळालेल्या वंचितच्या पाठिंब्यामुळे सांगलीची निवडणूक एक हाती जिंकू शकतात असं बोललं जात आहे. पण ते खरंच शक्य आहे का? सांगलीचं वारं कुणाच्या बाजूने आहे? मागच्या वेळी वंचितच्या तिकिटावर लढलेल्या गोपीचंद पडळकर यांना मिळालेली धनगर मतं यंदा विशाल पाटलांच्या बाजूने वळणार का? सगळं सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सांगलीत महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे उमेदवार chandrahar patil, महायुतीकडून भाजपा उमेदवार संजय काका पाटील आणि अपक्ष म्हणून vishal patil अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. तिन्ही उमेदवार ताकदीचे असून त्यांचा मतदारसंघात वैयक्तिक प्रभाव असल्यानं जनता कोणाच्या बाजूने कौल देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं. त्यातच आता सांगलीतील घडामोडींच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीनं vishal patil यांना पाठिंबा जाहीर केल्यानं सांगलीची निवडणूक आणखी चुरशीची आणि रंगतदार होण्याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा आहे. पण खरं तर सांगलीत वंचित बहुजन आघाडीनं ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांना पाठिंबा दिला होता. मात्र काही दिवसांपूर्वी vishal patil यांचे बंधू प्रतीक पाटील यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली होती. यानंतर आता वंचित बहुजन आघाडीनं vishal patil यांना पाठिंबा देत असल्याचं म्हटलंय. प्रकाश आंबेडकर आणि प्रतीक पाटील यांची भेट झाली त्यावेळेस त्यांनी पाठिंबा देण्याविषयी विधान केलं होतं. प्रतीक पाटील माझ्याकडे आले होते, काय करायचे विचारत होते. मी त्यांना म्हणालो की हिंमत असेल तर लढा, तुम्ही लढलात तर आम्ही तुम्हाला पाठिंबाही देऊ आणि निवडून आणू असं प्रकाश आंबेडकर म्हणाले होते. त्यानुसार आता वंचित बहुजन आघाडीनं विशाल पाटलांना आपला पाठिंबा दिलाय. दरम्यान याआधी वंचित बहुजन आघाडीनं अन्य पक्षातील उमेदवारांना पाठिंबा दिलाय. कोल्हापुरातून शाहू महाराज, नागपुरातून विकास ठाकरे, बारामतीतून सुप्रिया सुळे, यवतमाळ वाशिममधून अनिल राठोड, अमरावतीत आनंदराज आंबेडकरांना आणि सांगलीत अपक्ष उभे असलेल्या विशाल पाटलांना पाठिंबा दिलेला आहे. मंडळी, सांगलीत वंचितच्या पाठिंब्यामुळे vishal patil एक हाती विजय मिळवू शकतात असं बोललं जात आहे. त्याची कारणं पण तशीच आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत झालेली पाहायला मिळाली होती. त्यामध्ये भाजपचे संजय काका पाटील, स्वाभिमानीच्या चिन्हावर लढलेले काँग्रेस पुरस्कृत उमेदवार vishal patil आणि वंचितचे गोपीचंद पडळकर यांनी आपली ताकद पणाला लावली होती. दरम्यान विशाल पाटलांबद्दल असलेली सिंपत्ती पाहता मागच्या वेळी त्यांचा विजय होणार हे निश्चित मानलं जात होतं. पण वंचितच्या गोपीचंद पडळकर यांनी तब्बल तीन लाख मतं घेतल्यानं विशाल पाटलांना मतविभाजनाचा फायदा बसला. त्यामुळं संजय काका पाटलांचा निसटता विजय झाला आणि विशाल पाटलांचा पराभव झाला. गोपीचंद पडळकर यांना तेव्हा मतदारसंघातून वंचित समाजासोबतच धनगर आणि मुस्लिम समाजांनाही समर्थन दिलेलं होतं.
कारण पडळकर हे स्वतः धनगर समाजातून येतात आणि एम I एमची वंचित सोबत युती होती, त्यामुळे पडळकरांना मोठं मताधिक्य मिळालं होतं. यंदा तो धनगर, ओबीसी, मुस्लिम आणि वंचित फॅक्टर लक्षात घेता वंचितनं ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांना सुरुवातीला पाठिंबा दिला होता, पण वंचितनं आता तोच पाठिंबा विशाल पाटलांना दिलाय. त्यामुळं सांगलीतलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पण काही जण अशीही शंका उपस्थित करतायत की गोपीचंद पडळकरांना मिळालेल्या मतांमध्ये ते स्वतः धनगर नेते असल्यानं धनगर समाजाचा टक्का जास्त होता, पण पडळकर येथून निघून गेले तसा तो धनगर मतदार विभागला गेला, त्यामुळे विशाल पाटलांना वाटतंय तेवढं लीड मिळणार नाही. पण खरं तर विद्यमान भाजप खासदार संजय काका पाटील यांच्याबद्दल थोड्या प्रमाणात का होईना पण मतदारसंघात असलेलं अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आणि ठाकरे गटाचा सांगलीत असलेला कमजोर प्रभाव या गोष्टी विशाल पाटलांच्या विजयात महत्वाची भूमिका बजावतील. म्हणजे सांगलीची तिरंगी लढत अटीतटीची झाली तरी विशाल पाटलांना असणारा स्थानिक काँग्रेस नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा सपोर्ट, त्याचप्रमाणे प्रभावी उमेदवार असतानाही महाविकास आघाडीकडून त्यांना नाकारण्यात आलेल्या तिकिटामुळे मिळत असलेली सिंपत्ती आणि माजी मुख्यमंत्री व त्यांचे आजोबा वसंतदादा पाटील यांच्या कार्याची लिगसी यामुळे vishal patil हे सांगलीत इतर दोन्ही स्ट्रॉंग उमेदवारांवर भारी पडणार असं बोललं जात आहे. त्यात वंचितच्या भूमिकेने विशाल पाटलांचे हात आणखीनच बळकट केलेत. जरी स्थानिक काँग्रेस नेते आघाडी धर्माचं पालन करणार असल्याची वक्तव्य करत असली तरी ते अंतर्गत मार्गाने vishal patil यांचंच काम करणार असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण तरीही काही जाणकार अशी शंका व्यक्त करतायत की मागच्या वेळी जे वंचितच्या उमेदवारांना वोट डिव्हिजन केलं, ज्यामध्ये धनगर, ओबीसी आणि एम I एमच्या मुस्लिम मतांचा वाटा होता, त्याचा प्रभाव आता वंचितमध्ये तितका राहिलाय का? प्रकाश शेंडगे यांचा ओबीसी मतदार आता भाजपच्या संजय काकांच्या बाजूने वळू शकेल का? तसं जर झालं तर विशाल पाटलांसाठी ही निवडणूक अटीतटीची होऊ शकते. पण जर वंचित सोबत धनगर, ओबीसी आणि मुस्लिम मतांचा पूर्ण पाठिंबा विशाल पाटलांना राहिला तर मात्र त्यांचा विजय तुलनेनं अधिक सोपा होऊ शकतो. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? वंचितच्या पाठिंब्यामुळे vishal patil हे सांगलीत स्ट्रॉंग इलेक्ट्रॉल मेरिट गाठण्यात यशस्वी होतील का? वंचितच्या भूमिकेमुळे संजय काका पाटील आणि पैलवान चंद्रहार दादा पाटील यांच्या पुढच्या अडचणी किती वाढू शकतात? कोण होईल सांगलीचा पुढचा खासदार? vishal patil, chandrahar patil की संजय काका पाटील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज पाहताय ना, जर नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.